स्वच्छ भारत सुंदर भारत या अभियानाला खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात आणत धामणगाव रेल्वे नगर परिषदेने एक आदर्श उदाहरण निर्माण केलं आहे. शहरातील स्वच्छतेसाठी अथक परिश्रम घेणाऱ्या नगर परिषद कर्मचाऱ्यांचा आज नागरिकांनीच गौरव केला आहे. पाहूया हा खास वृत्तांत.
स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी धामणगाव रेल्वे नगर परिषद पूर्ण ताकदीने कामाला लागली आहे. स्वच्छ शहराचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामाची पोचपावती जणू नागरिकांनी दिली. गणेशोत्सवादरम्यान नगर परिषदेने घरोघरी जाऊन निर्माल्य कलश संकलित केले. त्यामुळे हार, फुले आणि इतर पूजेचं साहित्य योग्यरित्या विल्हेवाट लावण्यात आलं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शहरात कृत्रिम तलाव तयार करून नागरिकांना गणेश विसर्जनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली. नागरिकांनीही या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला आणि अंदाजे 500हून अधिक मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावांमध्ये झाले. यावेळी कृत्रिम तलावात विसर्जन करणाऱ्या सर्व नागरिकांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय लकी ड्रॉ काढून भेटवस्तू देण्याची घोषणाही नगर परिषदेने केली. दरम्यान काही नागरिकांनी रामगाव रोडवरील पुलावरून पाण्यात गणेश विसर्जन केल्याने मूर्तींची विटंबना झाल्याचे चित्र दिसून आले. ही बाब लक्षात येताच नगर परिषद कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आपली हद्द नसतानाही त्यांनी सर्व मूर्ती पाण्यातून बाहेर काढून योग्य ठिकाणी त्यांचे विसर्जन केले. त्यांच्या या समर्पित कार्याबद्दल धामणगाव रेल्वे येथील नागरिकांनी मुख्याधिकारी पूनम कळंबे, आरोग्य निरीक्षक आकाश सोनेकर आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी प्रमोद कडू, रणजित पाटेकर, विनोद तिरडे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
खरोखरच नगर परिषद कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी यांच्या या प्रशंसनीय कार्यामुळे शहराची स्वच्छता तर राखली गेलीच, पण पर्यावरणाचेही रक्षण झाले. नागरिकांनी केलेल्या या सत्काराने त्यांचे मनोबल निश्चितच वाढले असेल.